जेव्हा आम्ही शिर्डी देवस्थान आणि तिथल्या सगळ्या व्यापाऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न केला, देवस्थानमधील कंत्राटी आणि कायम कर्मचारी यांचा जो मुद्दा आहे तो मुद्दा अजूनही अनुत्तरित आहे. त्यावरचं काही म्हणजे उत्तरच सापडलेलं नाही. पाचशे अठ्ठ्याण्णव कर्मचारी संस्थानामधले देवस्थानच्या पाचशे अठ्ठ्याण्णव कर्मचाऱ्यांना अजूनही कायम केलं जात नाही. त्यांचा लढा, त्यांचं आंदोलन चालू आहे. एकीकडे देवस्थानावरती गब्बर श्रीमंत झालेले लोक, सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता या दुष्टचक्राला ते वारंवार गतिमान करत आहेत. पण दुसरीकडे सात आठ हजारावर काम करणारे लोक जे आउटसोर्सिंगचे बळी आहेत, ठेकेदारांचे बळी आहेत. ठेकेदार त्यांना गिनत नाही, कारण ठेकेदारांवर अधिकाऱ्यांचा वचक नाही. आणि अधिकाऱ्यांवर का वचक नाही? कारण अधिकाऱ्यांवर राज्यकर्त्यांचा वरदहस्त आहे. इथले आमदार, खासदार, मंत्री हे राज्यकर्त्यांवर वरद, अधिकाऱ्यांवर त्यांचा एवढा आशीर्वाद आणि वरदहस्त आहे की ते ठेकेदारांवरती काहीच बोलत नाहीत आणि ठेकेदार वाटेल तशी कंत्राटी कर्मचाऱ्यांची पिळवणूक करतो. येणाऱ्या काळात, म्हणजे आज मी फक्त मुक्तसंवादासाठी आले, येणाऱ्या काळात मी जेव्हा येईल त्यावेळेला पाचशे अठ्ठ्याण्णव कर्मचाऱ्यांचा मुद्दा हा माझ्यासाठी शिर्डीतला अत्यंत महत्त्वाचा आणि प्रायोरिटीचा मुद्दा असेल.
काल उबाठा गटाच्या नेत्या सुषमा आंधारे ह्या शिर्डीला येऊन घेऊन त्यांनी प्रेस कॉन्फरन्स केली. त्यामध्ये त्यांनी साईबाबा संस्थांच्या कारभारावर काही टीका केली. पाचशे अठ्ठ्याण्णवच्या संदर्भात जो मुलांचा विषय त्या संदर्भात काही प्रश्न उपस्थित केला आणि विखे पाटलांच्या या मतदारसंघामध्ये दहशतीचं वातावरण आहे अशा प्रकारचा काही प्रश्न उपस्थित केला. त्या संदर्भात सुषमाताईंना एकच सांगू इच्छितो, सुषमाताई, तुम्ही अलीकडच्या काळामध्ये एक दीड वर्षापासून उंबरठा गटामध्ये नेत्या झालेल्या आहेत आणि तुमचा राजकीय दौरा चालू आहे. जर तुम्ही शिर्डीत आला आणि विखे पाटलाचं नाव घेतलं नाही तर त्याशिवाय तुम्हाला प्रसिद्धी मिळणार नाही आणि त्या प्रसिद्धीच्या झोतासाठी तुम्ही सातत्याने काही ना काही आरोप, बेछूट आरोप करीत राहतात. साईबाबा संस्थांचा जो मुलांचा विषय आहे हा कायदेशीर बाबी पूर्ण करण्याचं काम आत्तापर्यंत सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी सातत्याने केलं आहे. याचे साक्षीदार आम्ही आहोत. एक हजार बावन्न मुलांचा निर्णय घ्यायचं काम त्यावेळेस सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी केलं. आणि साईबाबा संस्थांच्या ज्या प्रत्येक अडचणी आहेत, कुठल्या अडचणी असू द्या, मुलांच्या अडचणी असतील, त्यासाठी कायदेशीर बाबी पूर्तता करून तो विषय निकाली काढण्याचं काम राधाकृष्ण विखे पाटलांनी केलेलं आहे. पण त्या तांत्रिक अडचणी असल्यामुळं तो निकाली निघाला नाही प्रश्न, त्याच्यामुळे विखे पाटील त्याला जबाबदार नाही आहे. पण तरी पण सातत्याने विखे पाटील या मुलांचा कायमस्वरूपी व्हावासाठी, त्याचबरोबर अनेक जे मुलं आहेत, नंतरची मुलं आहे, आउटसोर्स आणि इनसोर्स, हे मुलंसुद्धा कायमस्वरूपी होण्यासाठी किंवा त्यांना स्थायी राहण्यासाठी सातत्याने प्रयत्न करतात, हा आमचा दावा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही ह्या भागात येऊन विखे पाटील आरोप करता का बा समजा दहशतीचं वातावरण, दहशतीचं कुठल्या प्रकारचं वातावरण नाही आहे. जर एक्स वाय झेड कोणाला समजा हल्ला झाला असेल, इथं पोलीस स्टेशन आहे, डी एस पी आहे, एस पी आहे, सगळ्या प्रकारची यंत्रणा आहे. त्या यंत्रणा चौकशा करू राहिल्या, त्याच्यात कुठल्याही प्र विखे पाटलाचा संबंध नाही असं माझा दावा आहे. आणि सातत्याने तुम्ही जे सांगतात का विखे पाटलांनी काम नाही केलं, तर विखे पाटलाचं काम या भागात जर पाहिजे असेल तर तुम्ही आणखीन या परिसरात फिरून पहा. या भागात चांगल्या प्रकारचे रस्ते झालेले आहेत. ज्या शिर्डीमध्ये तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घेऊन विखे पाटलांवर टीका केली, त्या शिर्डीमध्ये आज पाण्याचा प्रश्न सातत्याने मिटलेला आहे.
विशेषत्वाने ज्या काही महत्त्वाच्या बाबी जाणवत आहेत, ज्या नागरिकांशी बोलते, त्याच्यामध्ये नगर मनमाड हायवे गेली दहा वर्ष रखडत आहे. हा नगर मनमाड हायवे जर झाला तर इथे दळणवळण साधन सुविधा वाढतील, व्यापार उद्यम वाढेल, शेतकरी असतील, विद्यार्थी असतील, दूधवाला असेल, व्यापारी असेल, भाजी विक्रेता असेल, या सगळ्याच लोकांच्या सोयीचं होईल. परंतु जाणीवपूर्वक नगर मनमाड हायवे थांबवला जातोय का? कुणाच्या सोयीसाठी आणि कुणाच्या राजकीय लाभासाठी म्हणून या गोष्टी केल्या जातात?
नगर मनमाड रोडच्या संदर्भात सातत्याने समजा विखे पाटला त्याचा पण कुठला संबंध नाही. तो रस्ता नॅशनल हायवे याच्यामध्ये गेलेला आहे आणि त्याचं गडकरी साहेबांनी मागच्या वर्षी माझ्या मते उद्घाटन पण केलेलं आहे आणि गडकरी साहेबांनी त्यासाठी निधी उपलब्ध केलेला आहे. पण काही कॉन्ट्रॅक्टर असतील, काही ठेकेदार असतील, त्यांच्या काही कामामुळं तो रस्ता उशिरा होत चाललेला आहे. त्याच्यामध्ये विखे कुटुंबाचा कुठल्याही प्रकारचा संबंध नाही असं आमचं मत आहे.
शिर्डी देवस्थानामध्ये आधी बेल, फूल, प्रसाद काय जे असेल ते लोक भाविक भक्त श्रद्धेने घेऊन जात होते. परंतु गेल्या काही काळामध्ये या फूल विक्रेत्यांनाच मज्जाव करण्यात आला, कारण मंदिराच्या आत फूल नेऊ दिलं जात नाही. कित्येक फूल विक्रेते आज अक्षरशः फुलांच्या करंड्या आमच्या समोर करून सांगत होते की ताई, आमच्या गोरगरिबांचा तुम्ही हे म्हणणं एवढं ऐकून घ्या, आमची चूल याच्यावर आहे, आमची रोजीरोटी याच्यावर आहे, गोरगरिबाची भाकर याच्यावर आहे. जर ही फुलं विकलीच गेली नाही, हे बेलफूल विकलं नाही तर घरांच्या चुली कशा पेटतील? एकीकडे इथले लोकप्रतिनिधी विखे पाटील हे सांगताहेत की समाधीवर जी फुलं येतात या फुलांपासून अगरबत्ती बनवली जाते. लोक अत्यंत भाविक भक्तीने ती अगरबत्ती विकत घेतात, पण अगरबत्तीचा कारखाना कोणाचा? तर पुन्हा विखे पाटलांचा. कारखान्यातल्या कर्मचाऱ्यांना किती पगार द्यायचा, किती नाही द्यायचा, कोणाला कायम करायचं, कोणाला कंत्राटी ठेवायचं हे ठरवण्याचा अधिकार कोणाचा? पुन्हा विखे पाटलांचाच. म्हणजे सगळीकडून दमनाची आणि शोषणाची यंत्रणा ही विखे पाटलांच्या हातात असावी हे आश्चर्यकारक आहे. म्हणजे गोरगरीब जो माणूस आहे, ज्याची रोजची रोजीरोटी त्या फुलांवर आहे, त्या फुल विक्रेत्यांना फुल विकू दिलं जात नाही, त्यांची फुलं अजिबात मंदिरात जाऊ दिली जात नाहीत. पण त्याच वेळेला समाधीवरच्या फुलाचा व्यापार करून अक्षरशः श्रद्धेचा व्यापार करून त्या फुलांवर स्वतः गब्बर होण्याचे इमले मात्र रचले जातात, हे वाईट आहे.
नाही, बिलकुल हा आरोप खोटा आहे. कारण भरपूर स्टॉक आहे त्या सगळ्या उदबत्त्यांचा आणि तो जसा जसा भाविक तो विकत घेत आहे तसा तसा तो विकला जातो. त्याच्यामुळं मुळातच हा आरोप अगदी चुकीचा आहे. आणि हॉस्पिटलच्या बाबतीत जे आंधरेताईंनी आरोप केलेले आहेत तर हे लक्षात घेतलं पाहिजे की अडीच वर्ष माननीय उद्धव साहेब ह्या राज्याचे मुख्यमंत्री होते. त्या काळात साईबाबा संस्थांची बॉडी सुद्धा उद्धव साहेबांच्या काळात त्यांनी त्यांच्या गटाच्या लोकांना त्या ठिकाणी बसवलं होतं. आणि मग त्या काळात यांनी का त्या डॉक्टरांचा प्रश्न सोडवला नाही? मुळात प्रश्नच नव्हता काही, सगळं अगदी व्यवस्थित चाललेलं आहे. पण कुठंतरी विषय काढायचा, कुठंतरी प्र प्रकाशाच्या झोतात यायचं आणि आपली बा बाईट झाली पाहिजे, रोज वर्तमानपत्रात किंवा सोशल मीडियाला किंवा प्रि प्रिंट मीडियाला आपलं भाषण गेलं पाहिजे, हा उद्देश आहे, बाकी काही नाही. नाही तर अडीच वर्ष त्यांच्याकडे होतंच ना. अडीच वर्ष त्यांनी या पाचशे अठ्ठ्याण्णव कामगारांचा प्रश्न का नाही मिटवला? ते जर मुख्यमंत्री होते त्यांच्या हातात होती सही, करायची ना सही, डॉक्टरांचा प्रश्न करायची ना सही त्यांनी. आणि आरोप करताय की इथं कॉलेज झालंय आणि ते कॉलेज कारण असताना प्रलंबित ठेवलंय वगैरे आणि तिकडचे कॉलेज चालावे म्हणून, संबंध येतो कुठं की मुळातच अपुरी माहिती घेऊन अचानक काही विषय समोर मांडायचे. मुळातच याला प परिपक्व असा नेता आपण म्हणायचं काही कारणच नाही. जर खरंच अभ्यास असेल तर त्यांनी बसावं, आम्ही येतो समोर, विचारावं त्यांनी प्रश्न, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आमच्याकडे आहे. जर विखे पाटील समजा या मतदारसंघात किंवा शिर्डी शहरात जर त्यांचा विकास कामं नसते तर मला एक सांगा, आत्तापर्यंत ते निवडून आले असते का? हां, मागच्या विधानसभेला सुद्धा शिर्डीत एक नंबरचे मतं मिळाली त्यांना. कशामुळे मिळाली मतं? म्हणजे कामं केली म्हणून जनता त्यांच्याबरोबर आहे.
सुषमा आंधारे या शिर्डीत येऊन अनेक प्रकारची गरळ ओकण्याचं काम त्यांनी केलं. तर त्यांना माझा प्रश्न आहे का तुम्ही ज्या बाबांच्या नगरीमध्ये आलात, श्रद्धा आणि सबुरी सबका मालिक एक या ठिकाणी आलात, या ठिकाणी येताना तुमच्या मनामध्ये खरोखरच बाबांच्याबद्दल आत्मीयता आहे का? आणि तुम्ही सातत्याने जर मागचा इतिहास पाहिला तुमचा तर सातत्याने देवदेवतावर आरोप करणे, देवदेवतांबरोबर काहीतरी वेडवाकडं बोलणे, आजही तुमच्या विरोधामध्ये महिला वर्ग पूर्णपणे नाराज आहे. आणि हे सगळं करीत असताना फक्त शिर्डीमध्ये येऊन राधाकृष्ण विखे पाटलावर टीका करणं, प्रसिद्धीच्या झोतासाठी करणं एवढंच तुमचं काम आहे. तुम्ही आमच्या हिंदू देवदेवतांचा अपमान करणं, त्यांच्याबद्दल अपशब्द काढणं हे सातत्याने तुमचा इतिहास सांगतोय आणि ह्या इतिहासाला कुठं गालबोट लाग लागू नये म्हणून तुम्ही सातत्याने आता उंबरठा गटाचे नेता झाला आणि हिंदुत्ववादाचा आता प्रचार करू राहिला. पण मला असं वाटतं का हे तुमचं सगळं ढोंग आहे आणि ह्या ढोंगाला कुठलाही इथला माणूस बळी पडणार नाही. आणि राहिला विखे पाटलांचा विषय, तर विखे पाटलांबद्दल बोलण्याची तुमची लायकी नाही, एवढंच मला या निमित्ताने.